राज्याचे अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी सायगाव येथे सांत्वन करण्यासाठी उपस्थित. सायगाव येथे काही वाढदिवसाच्या निमित्त बाहेरगावी परतीचा प्रवास करताना त्यांचा खामगाव पाटी येथे माल वाहतूक ट्रकनं छोट्या हत्तीला धडक दिली. त्यामध्ये अरुण पठारे आणि शोभा पठारे यांचा जागीच मृत्यू आणि इतर 13 जण विविध हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या सर्वांचे सांत्वनपर भेट घेण्यासाठी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी सायगाव येथे या सर्व परिवाराच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि पूर्णपणे सहकार्य करू, सर्वांना उपचारासाठी मदत करू असं आश्वासन अधिकाऱ्यांना दिलं आणि ग्रामस्थांच्या मदतीचे आवाहन केलं आहे. तसेच Shirdi hospital, Yeola hospital, Mumbai hospital, SMT hospital Vaijapur, त्याचप्रमाणे प्रवरा हॉस्पिटल या सर्व डॉक्टरांना फोन करून सूचना केल्या की सर्व स्तरावरील उपचार करण्याचे आदेश केले राज्याचे मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी केले आहे. SL 9 Marathi न्यूजसाठी सायगाव, शरदराव लोहोकरे पाटील.
भेट दिलेली आहे, त्यांच्या परिवाराला भेट दिली आहे. साहेब, आपल्याला काय सांगतात ते
जवळजवळ 15 लोक हॉस्पिटलमध्ये आहे आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी, कोण मुंबईला आहे, कोण नाशिकला आहे, कोणी वैजापूरला आहे, कोणी शिर्डीला आहे, एक कोणी येवल्याला आहे. दोघं जण तर बिचारे मृत्युमुखी पडलेले आहेत. तर त्यांना सुद्धा जे आहे आम्ही सरकारकडून मदत देणार. अधिक महात्मा फुले जनआरोग्य जी आपली योजना आहे त्याच्यातून 5 लाख रुपयापर्यंत आपण खर्च करू शकतो प्रत्येक रुग्णावर. तर उद्यापर्यंत जी आहे सगळी माहिती गोळा करून प्रत्येक हॉस्पिटलवर आम्ही कॉन्टॅक्ट करणार आणि त्या ही जी सेवा बघणारे जे प्रमुख आहेत डॉक्टर शेपूरकर नाशिकला, त्यांच्याशी चर्चा झाली. उद्यापर्यंत ते सगळ्या गोष्टी जे मार्गी लावतात, म्हणजे कोणाला काय अडचण येणार नाही. कोणाला जर वाटलं की नाशिकला न्यायला पाहिजे, कोणाला वाटलं की मुंबईला, ती सुद्धा व्यवस्था आम्ही करू.
राज्याचे मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी सायगावकरांना आश्वासन दिलेलं आहे की ज्या ज्या पेशंटचे काही दुर्घटना घडलेली आहे त्यांना मदत करणं हे राज्याचे मंत्री छगनराव भुजबळ साहेब यांनी सांगितलेलं आहे. SL 9.